मॅडमला सांगताना मॅडमनी एका मुलावरती ऑब्जेक्शन घेतलेलं आहे किंवा ह्या आमच्या अंगावरती आलेले आहे.
उचलते ते मॅडम, हे अशी कोणती मॅडम आहे?
हा.
उचलते व्हिडिओ काढेन का ते?
ते
तिच्या तो काय लायसन आहे बायांचा व्हिडिओ काढायचा?
ते वरती आंबेडकर पुतळ्याजवळ थांबले आणि तिथे आम्ही त्यांना सर्वांनी घेरलेलं आहे.
गाडी घेऊन पुढे पाहिजे का? आम्हाला मीटर नकोच आहे, नकोच आहे, नकोच आहे.
इंगळे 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 बी ना, इंगळे बी, तो इंगळे तो बी नाही पाहिजे आपल्या सिद्धेश्वर नगरला. आणि इंगळे वायरमॅनची आमच्या बदली करून द्या.
बघा ना, का पोराचं बरोबर इज्जत जावडते का? एक बार इज्जत गेला तर का बार बार येते का तुला इज्जत?
हा,
काय म्हणते मॅडम तुम्हाला?
ते मॅडम आयवट टाकते मुलावर. तिला इज्जत तिच्या हाती नाही का? इज्जत जावडते तर ते ते इज्जत इज्जत लागत नाही तिला.
ते आमची शूटिंग घेत होते म्हणा आमची.
शूटिंग काढत होते ते मुलाचं.
हा.
वीस वर्षापासूनचा जो प्रॉब्लेम आहे आपल्या सिंगल फेजिंग जे आहे सिद्धेश्वर नगरात, त्याच्यासाठी आपण गावठाण फीडर सेपरेट प्रस्तावित केलेला आहे. याचं काम प्रगतीपथावर आहे. आपल्याला आप दोन मिनिटं दादा, आता तुम्ही आता विचारलं तर मला तर काही बोलावं लागेल ना.
साहेब, हे दोन वर्षापासून ऐकतोय.
प्रगतीपथावर आहे. आपल्याला रेल्वेची त्यासाठी परमिशन घेतली आहे, तर रेल्वेच्या परमिशनसाठी ते आहे. गावठाण फीडर सेपरेशन आपण ग्रामीण दोन विभागच्या अंतर्गत आपलं सिद्धेश्वर नगर एरिया येतो, तर सिद्धेश्वर नगर एरियासाठी आपण सेपरेट गावठाण फीडर प्रस्तावित आहे. रेल्वे रेल्वे क्रॉसिंग असल्यामुळे आपल्याला त्याची परमिशन अंडर प्रोसेस आहे. ती प्रोसेस भेटली तर आपल्याला तो जो आहे आपला सिंगल फेजिंगचा जो विषय आहे, यांचा जो थ्री फेज सप्लाय अवेलेबिलिटीचा हा विषय कायमस्वरूपी निकालात निघणार आहे. त्यावर मी योग्य तो कारवाई करण्याचं त्यांना आश्वासन आश्वासन राहिलं.
बदलूनच द्या डायरेक्ट. तमाशा ऐकून घ्या.
हे बदली
त्याच्या जप्ती करता नाही का आम्ही पहिले
राहिलं अजून आपला आपल्या ज्युनियर इंजिनियर मॅडम यांच्या संदर्भात, तर त्यांच्यासोबत सविस्तर चर्चा करून नेमका काय प्रॉब्लेम आहे काय नाही. आता तुम्ही एक सांगत आहे, मी एक बोलत आहे, तर मला त्या मॅडम सोबत सविस्तर चर्चा करून काय प्रॉब्लेम आहे काय नाही.
तिथं बोलवा ना साहेब, आम्ही त्याच्यासाठीच आलो आहे.
थांबा जरा. मी तो प्रश्न निकाली काढण्याचा विषय त्यांना आश्वासन देतो. हे तिन्ही याची जी पूर्तता आहे ही तातडीने करण्याची मी तुम्हाला हा लावलेले
ते लावलेले मीटर काढून टाकायचे. हा ना, याच्या पुढे मीटर लावायचे नाही.
तोपर्यंत जोपर्यंत आपण मीटर काढत नाही तोपर्यंत आम्ही एकही महिन्याचा बिल भरणार नाही.
ते मीटर केव्हा निघतील सरदारी पण?
आणि तुम्ही उशीर केला तर आम्ही ते मीटर स्वतः हाताने काढून त्याची होडी करू.
बघा, असं मी काय म्हणतो ऐकून घ्या, असं असं करू नका, असं मी तुम्हाला
नाही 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 नाही.
बदलवा तुम्ही कशी फोन पाडा तुम्ही एका दिवसाने बदलवा मीटर.
नाही.
काका काका एक एकच मिनिट, एकच मिनिट.
हा, तीन महिन्याचं सांगा.
तर चर्चा करावं लागेल मॅडमशी या संदर्भात काय आहे काय नाही. जो ग्राहकाचा येतो ऐकून घ्या ना, आहे याचा मला व्यक्तिशः त्यांचे जे काही अर्ज असेल तो प्रत्येकानं द्या ही तुम्हाला ते व्यक्तिशः चेक करून घेतो काय आहे काय नाही. आपल्याला चेक करावं लागेल त्याचे कसं आहे काय आहे हे
नाही, यांना क्लिअर सांगा आता की लावेल मीटर काढतोय. थांब ना बहीण. अरे तुझ्यासाठी आहे ना, तुमच्यासाठी आहे ना हे.
मॅडमला बोलवा, निर्णय घ्या.
त्या मॅडमला कोणाच्या आधी मीटर बदलवले गेल्या घरातले त्या मॅडमला इथं बोलवा ना तुम्ही.
साहेब,
ते बाया बोलतील त्याला, ते बाया बोल.
आम्ही साहेब, मॅडमने पण बोलू का नाही तुम्ही?
तुम्ही मॅडमला बोलायला का घाबरताय? जर त्या मॅडम मीटर कट करायला चालले कमी करत तर तुम्हाला बोलायला काय हरकत नाही इथे. नाही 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 इथपर्यंत का नाही आणलं साहेब तुम्ही समजा? इथपर्यंत का नाही आणलं तुम्ही? इथपर्यंत का नाही आणलं भाऊ?
त्याची बदली करायची.
मी मी स्वतः कमी करायला होता आधार आहे तिथं आधार ते साहेबासमोर.
ऐका ना, त्याची बदलीची मागणी बदली करा
अच्छा, तुम्ही फोन पाठवा तिथं वाढवा आजच्या.
सांगा त्यांना मी करतो.
बदली करणं काही माझ्या हातात नाही आहे. तुम्ही
मग तुम्ही सांग.